आधी नमन करू संतांना, समाज सुधारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना, ज्यांनी भारताचा पाया रचिला, संविधानाचा मार्ग दाविला. तुम्ही पण म्हणा, म्हणा दोन दोन आवाज. चला जाणूया संविधानाला. भारत देश स्वतंत्र होत होता. नव्यानं स्वतंत्र होणाऱ्या देशाची नवी दिशा, नवी मूल्य, नवी व्यवस्था काय असेल हे ठरवण्याची वेळ आलेली होती. त्यासाठी संविधान सभेची निर्मिती करण्यात आलेली होती. या संविधान सभेमध्ये देशातले सर्व दिग्गज नेते काम करत होते. संविधान सभेचे अध्यक्ष होते बाबू राजेंद्र प्रसाद, मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संतांनी दिलेला मानवतेचा विचार, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यापासून आलेला सामाजिक समतेचा विचार आणि इंग्रजांच्या विरोधात लढत असताना आलेला राजकीय हक्कांचा विचार, या सर्वांचा पवित्र संगम म्हणजे भारतीय संविधान. त्या संविधानानं तुम्हाला आम्हाला काय दिलं? भारतात होती राजशाही, भारतात होती राजशाही, सरंजामशाही, कुठे ठोकशाही, इंग्रजांच्याही सत्तेचा ताप, जनसामान्यापुरते नाडण्यास, जनसामान्यापुरते म्हणा राबविली सत्ता त्यांनी ती खासगी, राबविली सत्ता. इंग्रज जेव्हा या देशामध्ये आले तेव्हा या देशामध्ये राजेशाही होती. भारत नावाच्या भूमीवरती पाचशे पासष्टहून अधिक छोटे मोठे राजे राज्य करत होते. राजेशाहीमध्ये राजा मालक असतो, प्रजा म्हणजे तुम्ही आम्ही गुलाम असतो. सर्व हक्क अधिकार राजाच्या हातात असतात, आपल्याला फक्त सेवेचा अधिकार असतो. या देशामध्ये काही मोजके चांगले राजे होऊन गेले, पण बहुतांश हजारो राजे जे झाले ते भोगविलासी राजे होते, तुम्हाला मला छळणारे राजे होते, गुलाम करणारे राजे होते. या प्रकारची राजेशाही आपल्याला नको असं आपण संविधानाचं ठरवलं. भारताचे भारताचे रूप पालटले, राजे रजवाडे संस्थानिक गेले, संविधानाच्या लेखणी सवार.
गुलामगिरीचे भोग झाले पार, गुलामगिरीचे भोग झाले पार, लोकशाहीचे स्वप्न साकार जी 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 लोकशाही म्हणा. या देशातून राजेशाही हटवली आणि लोकशाही आणली, डेमोक्रेसी. राजेशाहीमध्ये राजा मालक असतो, लोकशाहीमध्ये लोक म्हणजे तुम्ही आम्ही या देशाचे मालक आहोत. या देशाचा निर्णय काय होईल, या देशाचा राष्ट्रपती पंतप्रधान काय निर्णय घेईल हे त्यानं आम्हाला विचारून घ्यावं लागतं. तुम्ही किती साधे सामान्य गरीब असला तरी, स्त्री असला पुरुष असला तरी, कुठल्याही जाती धर्माचे असला तरी, संविधानानं काय केलं तर या देशाचा मालक तुम्हाला आम्हाला केलं. एक प्रकारची राजकीय गुलामगिरी इथं घालवली. पण या देशात केवळ राजकीय गुलामगिरी होती का? भारतात होती राजशाही, भारतात होती राजशाही, तशी होती पुरोहितशाही रचिडा. त्याचा पाया भेदभावाचा, त्याचा पाया भेदभावाचा, जाती भेद वर्ण विषमतेचा जिडा. हा मार्ग स्त्रीच्या शोषणाचा, हा मार्ग स्त्रीच्या शोषणाचा, भारताच्या मागासपणाचा जिडा जिड. भारतामध्ये परकीयांची अनेक आक्रमणं झाली. शक आले, हून आले, डच आले, पोर्तुगाल आले, मोगल आले, यवन आले, अखेर इंग्रज आले. आणि शेकडो वर्ष हा देश गुलाम होत राहिला. या गुलामीचं कारण काय मी नाही सांगत, वाजपेयी आपल्या एका भाषणात सांगतात, या देशातली वर्णव्यवस्था, या देशातली जाती व्यवस्था आणि सर्व जातीच्या आणि वर्णांच्या महिला म्हणजे अस्पृश्य समजणं, त्यांना कुठलाही हक्क अधिकार न देणं, प्रत्येकाला मेंदू आहे पण त्या मेंदूला काम न देणं, त्या मेंदूला संधी न देणं, हे या देशाचं मागासपणाचं पहिलं आणि प्रमुख कारण आहे. या देशातली अस्पृश्यता कोणत्या थराची होती? बाबासाहेब एका ठिकाणी उदाहरण देतात, अस्पृश्य समजल्या जाणारी माणसाची सावली केवळ सवर्ण माणसाच्या अंगावर पडली, सावली, तरी त्याला म्हणे विटाळ होत होता. आणि हा विटाळ कसा दूर करावा, धर्म काय सांगत होता? गोमूत्र शिंपडा, गोमूत्र शिंपडा, गोमूत्र शिंपडा.
बाबासाहेब या उदाहरणाचा अर्थ असा लावतात की गाय नावाच्या पशुच्या मुताच्या एका थेंबाची ही किंमत माणसासारख्या माणसाची या समाज व्यवस्थेमध्ये आपण ठेवली नाही. इतकी अमानुष अशा प्रकारची व्यवस्था शेकडो वर्ष ज्या देशामध्ये चालली त्या देशाचे प्रश्न काय असतील? त्या देशाला नव्यानं उभं करायचं असेल तर काय करायला पाहिजे? अमानुष्यपणाचे हे जिने संविधानाने आपल्या कायद्याने दूर करण्याचे दिले बघा
दूर करण्याचे दिले बघा, दूर करण्याचे दिले बघा.
म्हणा, नाही राहिले काही अवकळ, नाही राहिले
नाही राहिले काही, नाही राहिले.
समता बंधुता न्यायाचे फळ, जी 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 समता बंधुता न्याय न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता ही जागतिक मूल्य शेकडो हजारो वर्षानंतर प्रत्यक्षात संपूर्ण देशानं मान्य केली आणि या देशाला तुम्हाला लागू झाली. हे पहिलं उदाहरण हजारो वर्षानंतर या संविधानाच्या माध्यमातून भारतामध्ये घडलं. कुणी असो लहान किंवा थोर, कुणी कुणी असो लहान किंवा थोर, सर्व समोर समान अधिकार, सर्वांना दिली समसमान पद,
सर्वांना दिली समसमान, सर्वांना दिली समसमान.
असो कुणीही नाही हरकत, असो कुणी
असो कोणीही नाही हरकत, असो कोणीही नाही हरकत.
एका व्यक्तीला असे एक मत, जी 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 एका व्यक्तीला.
व्यक्तीला.
अमेरिका इंग्लंड सारखी प्रगत राष्ट्र आपण म्हणतो, पण त्या राष्ट्रांच्या मध्ये बाईला मताचा अधिकार पुरुषांना मिळालेल्या अधिकारानंतर शेकडो वर्षानंतर मिळाला. महिलांना मताचा अधिकार नव्हता, पण या संविधानानं भारतामध्ये क्रांती घडवली. ज्या क्षणाला या देशातल्या पुरुषांना मताचा अधिकार मिळाला त्या क्षणाला या देशातल्या स्त्रियांना सुद्धा मताचा अधिकार देण्याचं मोठं काम या संविधानाने केलं. किती गोष्टी या संविधानाने तुमच्या आमच्यासाठी केल्या. अभिव्यक्ती आणि भाषणाचा जमा होण्याचा संघ बनवण्याचा, अभिव्यक्ती आणि भाषणाचा जमा होण्याचा संघ बनवण्याचा नागरिकांना आहे अधिकार.
नागरिकांना आहे अधिकार, नागरिकांना आहे अधिकार.
देशभर करा मुक्त संचार,
देशभर करा मुक्त संचार, देशभर करा मुक्त संचार.
हवा तो धरा उदिम व्यापार.
हवा तो धरा उदिम.
पाहतो धरा उडी पार जी
या देशामध्ये शिक्षण बंदी होती, या देशामध्ये व्यवसाय बंदी होती. या सगळ्या प्रकारच्या बंदी उठवून कुणीही शिक्षण घेऊ शकतो, कुणीही कोणताही आवडेल तो व्यवसाय करू शकतो. अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी अभिव्यक्ती स्वातंत्र्यापासून या संविधानाने तुम्हाला आम्हाला मिळवून दिल्या. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून आपण हा पोवाडा गातो आणि ऐकू शकतो. या अनेक गोष्टी दिल्या. धर्माच्या बाबतीत संविधान काय सांगतं? तुमचा धर्म तुम्हा आचरण्याचा किंवा बदलण्याचा आणि धर्मी राहण्याचा संविधानाने दिला अधिकार.
संविधानाने दिला अधिकार, संविधानाने दिला अधिकार.
धर्मनिरपेक्ष मात्र सरकार, धर्मनिरपेक्ष धर्म
धर्मनिरपेक्ष मात्र सरकार, धर्मनिरपेक्ष मात्र सरकार.
एकात्मतेचा मुख्य आधार.
एकात्मतेचा मुख्य आधार, एकात्मतेचा मुख्य आधार.
या भारत नावाच्या देशामध्ये जगातल्या सर्व प्रमुख धर्मांचे लोक राहतात. या देशातली कोणती दोन राज्य पाहिला तर त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत, त्यांचे धर्म वेगळे आहेत, त्यांच्या चालीरीती वेगळ्या आहेत. त्यांच्यामध्ये कॉमन एक गोष्ट आहे, भारत नावाचं राष्ट्र आणि भारतीय संविधान. या संविधानाचा मुख्य आधार आहे धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम. या देशातलं सरकार समोरच्या व्यक्तीचा धर्म कोणता आहे हे पाहून निर्णय घेणार नाही. या एका गोष्टीमुळं गेली पंच्याहत्तर वर्ष हे राष्ट्र एकात्म राहिलेलं आहे. कुणीतरी कोणत्या तरी धर्माचं राष्ट्र बनवायला जातं तेव्हा आपोआपच तिकडं मग खलिस्तानची घोषणा होऊ लागते. या देशातल्या संविधानकर्त्यांनी धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला असताना हे राष्ट्र मात्र सेक्युलर असेल, धर्मनिरपेक्ष असेल का सांगितलं? आणि या देशाला एकात्मतेनं पुढे जायचं असेल तर आपल्याला सेक्युलर धर्मनिरपेक्षच राहावं लागेल. मोफत आणि सक्तीचा कायदा शिक्षणाचा हक्क बालकाचा संविधानाने केला स्वीकार.
संविधानाने केला स्वीकार, संविधानाने केला स्वीकार.
ऐतिहासिक असा हा विचार, ऐतिहासिक
ऐतिहासिक असा विचार, ऐतिहासिक असा विचार.
समान संधीचे खुले केले द्वार.
समान संधीचे खुले केले द्वार, समान संधीचे खुले केले द्वार.
महात्मा फुले यांनी इंग्रज हंटर कमिशन समोर आपल्या सर्व भारतीयांच्या वतीनं पहिली कैफियत मांडली आणि त्यांनी सांगितलं, या देशासाठी इंग्रजांना जर काय करायचं असेल तर पहिल्यांदा बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्या. R T E, right to एज्युकेशनची ती सुरुवात होती. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये, आपल्या संस्थानामध्ये हा कायदा केला आणि संविधानामध्ये राईट टू एज्युकेशन ही गोष्ट आली. या संविधानाने ही गोष्ट आणली आणि म्हणून या देशातल्या प्रत्येक खेड्यावरती, प्रत्येक पाड्यावरती शाळा जाऊन पोचली, शाळेची इमारत जाऊन पोचली, शिक्षक पोचले, पुस्तकं पोचली, शिक्षण मिळायला लागलं, माध्यान्ह भोजन पण पोचलं. या संविधानाचं एकवीस अ एक कलम या देशातल्या प्रत्येक मुलापर्यंत शिक्षण घेऊन गेलं. एक काळ असा होता की बहुजनांची मुलं शाळेत येताच कामा नये. आज मात्र आम्ही सगळे शिक्षक मंडळी गावात एकही पोर शाळेच्या बाहेर राहता कामा नये, शाळा बाहेर राहता कामा नये यासाठी पण पण धडपडतो. हा शिक्षण व्यवस्थेतला यू टर्न या भारतीय संविधानानं घडवून आणला. असे अनेक हक्क आणि अधिकार या संविधानाने तुम्हाला मला दिले. त्याचबरोबर आपल्याला कर्तव्य पण सांगितली. काय कर्तव्य आहे ती? हक्काला जागणार, समजून घेणार, आग्रही राहणार असावा हो. हक्काला जागणार, समजून घेणार, आग्रही राहणार असावा. लाचार होणार, पाट्या झोडणार. नो नो हा स्वतःपुरतं पाहणार नसावा. मतदारा मतदारा ऐक जरा वार, योग्य उमेदवार करून विचार मतदान करणार असावा हो. मतदान
करणार असावा, हो मतदान करणार असावा.
आणि लाचार होणार, पार्ट्या झोडणार, जातीचा शोधणार नसावा. मतदारा आपल्याकडे सततच निवडणुका होतात. निवडणुकीमध्ये माणूस किती प्रामाणिक आहे हे न पाहता तो माझ्या जातीचा आहे का, तो माझ्या धर्माचा आहे का, तो मला पैशाचं पाकिट देतो का, तो मला मटणाचं जेवण देतो का, तो दारूची बाटली देतो का, हे बघून तुम्ही आम्ही मताचा अधिकार बजावायला लागलो तर या देशातला कारभार कसा चालेल? ही साधी सामान्य गोष्ट, हे साधं कर्तव्य या देशातल्या नागरिकाला अजून कळालेलं नाही आणि म्हणून या देशाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
नेता जरूर असावा पण विसरून जाणार नसावा हो,
हो विसरून जाणार नसावा, हो विसरून जाणार नसावा.
आणि निवडून येणार असावा पण दारू पाजणार नसावा. मतदारा मतदारा ऐक जरा, वाग तू बरा. एकोप करणार माणसं जोडणार विचार देणार असावा हो.
हो विचार देणारा असावा, हो विचार देणारा असावा.
एकोप करणार माणसं जोडणार विचार देणार असावा.
हो विचार देणारा असावा, हो विचार देणारा असावा.
आणि धर्माधर्मामध्ये भांडण लावणार माणूस मारणार नसावा. मतदारा मतदारा ऐक जरा, वाग तू बरा. संविधान कर्त्याने तुम्हा आम्हाला मताचा अधिकार कोणत्या विचारानं दिलेला होता? हा मताचा अधिकार तुम्हाला आम्हाला मिळावा, तो स्वातंत्र्यानं आपण तो भोगावा आणि या देशाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं या हेतूसाठी भगतसिंगापासून शिरीष कुमारपर्यंत अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. एवढ्या लोकांच्या हौतात्म्यानंतर मला हे अधिकार मिळाले आणि मी ते काही पैशासाठी, दारू आणि मटणासाठी जर गहाण टाकायला लागलो तर तो माझा आणि या देशाचा, या देशाच्या हुतात्मा झालेल्या क्रांतिकारकांचा अवमान नाही काही साधी गोष्ट आपण विचार नाही केली. म्हणून बाबासाहेब काय म्हणतात? रक्ताविना साधण्या क्रांती दिली तुझ्या हाती किती मोठी शक्ती, मताचं एक बटन दाबून
मताचं एक बटन दाबून, मताचं एक बटन दाबून.
सहज आणू शकतो बदल घडवून, सहज आणू शकतो, सहज आणू शकतो बदल. माणसा जरा घे समजून जी जी जी, माणसा जरा. या संविधानानं तुम्हाला मला काय दिलं? या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये जी काही व्यवस्था आपण स्वीकारली त्या व्यवस्थेचा अर्थ काय? जी मूल्य आम्ही स्वीकारली त्या मूल्यांचा अर्थ काय? त्याचा अर्थ समजून घेऊन त्या त्या पद्धतीनं मला जगता येईल का? तो जगण्याचा प्रयत्न करणं म्हणजे राष्ट्रभक्त होणं. नाहीतर राष्ट्रभक्तीचे सर्टिफिकेट अनेक लोक द्यायला लागलेले आहेत. राष्ट्रभक्त होण्यासाठी या देशातील लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, गणराज्य हे मला कळायला पाहिजे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता याचा अर्थ कळायला पाहिजे. तसा वागण्याचा मी प्रयत्न केला पाहिजे, तेव्हा मी खरा राष्ट्रभक्त आहे. कारण हे राष्ट्र त्या प्रकारचं व्हावं यासाठी आपण दीडशे दोनशे वर्ष इंग्रजांच्या विरोधात लढलो आणि त्या सर्व लढाईचा सारांश म्हणजे भारताचं संविधान आहे. हे संविधान निर्माण करून त्या दिशेनं मला जायचे अशी शपथ घेऊन आपण वाटचाल सुरू केली. हे आपण नीट समजून घेतलं तर आपण भारतीय म्हणू शकतो. शेवटी करतो विनंती, शेवटी करतो विनंती संविधानाप्रती उदासीन किती, उदासीन किती, उदासीन किती, उदासीन किती. संविधानाचं पुस्तक पाहिलंय का? नाही पाहिलं. प्रास्ताविकेचा अर्थ समजतो का? नाही समजत. कर्तव्य नीट बजावतो का? नाही बजावत. इतकी प्रचंड उदासीनता ज्या संविधानानं स्वाभिमानानं आनंदानं जगण्याची संधी आम्हाला दिली, त्या संविधानाबद्दल जर या देशात असेल तर हा देश नीटपणानं उभं राहू शकणार नाही. पण शेवटी काय विनंती करतो की संविधानाबद्दलची जी उदासीनता आहे ती उदासीनता आपण दूर केली पाहिजे. शेवटी करतो विनंती संविधानाप्रती उदासीन किती, उदासीन किती, उदासीन किती, उदासीन किती. संकटे उभी किती देशात,
संकटे उभी किती देशा, संकटे उभी किती देशा.
अस्त्र संविधान तुमच्या हातात, अस्त्र संविधान, अस्त्र संविधान. अंधारावर करूया मात जी जी जी, अंधारावर करूया मात, अंधारावर करू. भारतीय संविधानाचा, सगळ्यांनी मोठ्याने म्हणा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आम्ही भारतीय संविधानाचा, आम्ही भारतीय संविधानाचा, सार्वभौमत्वाचा, समाजवादाचा, लोकशाहीचा, धर्मनिरपेक्षतेचा, न्याय स्वातंत्र्याचा, समता बंधुतेचा. तर भारतीय संविधान या अशा बारीक सारीक गोष्टीतून आपण नीटपणाने समजून घ्यावं, जगण्याचा त्या पद्धतीने प्रयत्न करावा. यासाठी जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आम्ही आमच्या आपल्या शाळेमध्ये आलो.